नमस्कार सेवन टीव्ही मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीला सरकारने मान्यता दिली असली तरी सरकारने दिलेल्या मसुद्यानुसार ओबीसीवर कुठलाही अन्याय होणार नाही त्यामुळे मंत्री छगन भुजबळ आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी केला आहे यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान मराठा आरक्षणा संबंधित निघालेल्या मसुद्यात सगळे सोयऱ्याचा अर्थ पितृसत्ताक असा उल्लेख केला आहे सरकारने ओबीसींच्या बैठकीत शब्द दिला तो सरकारने पाळला असल्याने आमचा याला विरोध नाही आजोबा वडील यांचा पुरावा असल्यास त्याला विरोध नाही त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे सरकारने मराठा समाजाबाबत काढलेल्या मसुद्यामधील मधील सत्य वडेट्टीवार आणि भुजबळ यांनी समाजासमोर आणले पाहिजे उगाच राजकीय स्वार्थासाठी समाजाची दिशाभूल करू नये असे तायवाडे म्हणाले त्याचबरोबर या संदर्भात लवकरच दोन्ही नेत्यांची भेट घेणार असून त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचे त्यांनी सांगितले कुठलाही अन्याय होणार नाही असा शब्द दिला आहे महसुली प्रमाणपत्रामध्ये ज्यांची मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नोंदी समावेश त्यांचा आहे वास्तविक ओबीसी मध्ये चाळीस जातींचा समावेश चा आहे महसुली प्रमाणपत्रामध्ये ज्या नोंदी सापडत आहे त्या आधीपासूनच आहे ते सवलतीचा लाभ घेणारे आहे नागपूर जिल्ह्यात दोन लाख नव्वद हजार किंवा विदर्भातील नऊ लाखांच्या वर सापडलेल्या नोंदी जुन्याच आहे नव्याने ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा विषय नाही मात्र राज्यातील नेत्यांकडून दोन कोटी मराठ्यांचा नव्याने समावेश करण्यात येत असल्याचे संभ्रम समाजामध्ये पसरवले जात आहे हा गैर नये बंद करण्यात यावा असे तायवाडे म्हणाले तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट नक्की सांगा